राज्य शासनाकडून अतिवृष्टी नुकसान भरपाई थेट खात्यावर. पाहूया संपूर्ण बातमी. तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शासन निर्णयात अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत जाहीर करण्यात आली. ही मदत शेती पिकांच्या नुकसानीसाठी जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांचं नुकसान याकरिता जाहीर करण्यात आलेली आहे. यासाठी दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये वाटप करण्यात येणार असून शेतकरी बांधवांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. यात जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झाली असून प्रामुख्याने चंद्रपूर, बीड, गडचिरोली, भंडारा, नाशिक, नगर, यवतमाळ, बुलढाणा, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर या जिल्ह्यांचा समावेश असून ही मदत डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फुलना फुलाची पाकळी या ठिकाणी भेटलेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.